Mahabaleshwar मधल्या शासकीय जागेवरती, अनधिकृत जागेवरती उभारलेलं Mpg club hotel हे अग्रवाल कुटुंबियानं उभारलेलं होतं. सर्व नियम डावलून आणि प्रशासनाची फसवणूक करत हे हॉटेल उभारण्यात आलं होतं. मात्र राजकीय दबावामुळे सील केलेलं हॉटेल हे पुन्हा एकदा अग्रवाल कुटुंबियांना दिलं गेलंय, त्यामुळे चर्चा होतीये. तर पोर्शे कार अपघाताच्या प्रकरणाच्या नंतर या हॉटेलचं प्रकरण सुद्धा समोर आलेलं होतं. अग्रवाल कुटुंबियांचं हे हॉटेल होतं, अनधिकृतपणे खरं तर शासकीय जागा होती, या ठिकाणी हे हॉटेल बांधण्यात आलेलं होतं आणि प्रशासनाची फसवणूक केलेली होती, सर्व नियमही डावलले गेले होते, हॉटेल सील करण्यात आलेलं होतं. मात्र आता हे हॉटेल या अग्रवाल कुटुंबियांना परत देण्यात आलं आहे अशी माहिती मिळतेय. राजकीय दबावाच्या नंतर हे हॉटेल अग्रवाल कुटुंबियांना दिल्याची चर्चा सध्या होताना दिसतेय. त्यामुळे हा राजकीय दबाव नेमका काय आहे, कोणाचा आहे याविषयी सुद्धा आता कुजबूज सुरू आहे, चर्चा होतीये. सर्व नियम आणि अटी डावलून प्रशासनाची फसवणूक करून जर हे हॉटेल उभारण्यात आलेलं होतं तर असा नेमका कोणाचा दबाव होता की हे हॉटेल आता परत दिलं गेलेलं आहे? त्यामुळे हा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवरती येतोय.
Mahabaleshwar कनेक्शन समोर आलं होतं. त्यांचं Mahabaleshwar मधलं जे पंचतारांकित जे हॉटेल आहे ते सातारा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ते सील करण्यात आलं होतं. दीडशेहून अधिक कोटीची प्रॉपर्टी आणि आठ ते दहा एकर जागेवर ही Mahabaleshwar मधली मिळकत आहे. तीस वर्षाच्या करारावर त्यांना रहिवासीसाठी ही वापरण्याकरता अग्रवाल कुटुंबियांना ही प्रॉपर्टी मिळाली होती. असं असताना सुद्धा या ठिकाणी त्यांनी Five star hotel बांधत अनधिकृत बांधकाम केलं होतं. याचमुळे हे हॉटेल सील करण्यात आलं होतं. मात्र गेल्या आठवड्यात अचानक या हॉटेलचे सील उघडून एक आदेश काढण्यात आला. Mpg club hotel हे पुन्हा अग्रवाल कुटुंबियांच्या ताब्यात देखील देण्यात आलं. त्यामुळे साताऱ्यात आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नक्की कोणत्या कारणाने हे हॉटेल पुन्हा त्यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे यावर चर्चा होत आहे. सातारा जिल्हा प्रशासनाने अगदी गुप्त पद्धतीने आदेश काढत हे हॉटेल अग्रवाल कुटुंबियांच्या भाडेतत्वावर पुन्हा का देण्यात आलं, नेमकं यामागचं कारण काय, यामध्ये कोणत्या राजकीय दबाव आहे का, त्याचबरोबर जिल्हाधिकारी याबाबत विचारणा केली असता यावर बोलत नाही. त्यामुळं आता साताऱ्यात मोठी उलटसुलट चर्चा सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. नेमकं हे हॉटेल अग्रवाल कुटुंबियांनाच का देण्यात आलं, त्यांनाच भाडेतत्वावर का देण्यात आलं, यामध्ये नेमका राजकीय वरदहस्त आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन ओमकारसह Baibo botke, Abp majha, Satara, Mahabaleshwar.